हाय फ्रेंड, तर कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तर मी पण बरे आहे. झालं का तुमचं जेवण वगैरे? किती आता 11:30 वाजल्या, झालंच असेल नाश्ता जेवण काय असेल ते. तर माझं नाही आणखी झालं जेवण, करायचं आहे आताच. आताच काम करून बसले होते. तर सकाळी असा विषय झाला की आज म्हणजे रोज मोबाईल घरीच ठेवतात ना मिस्टर, कामावर नेत नाही तर अलाउड नाही मोबाईल त्यांना. आणि मग नंतर मुलांनी सकाळी फोन लावला मिस्टरांच्या मोबाईल, माझ्या मोबाईलवरून. आणि नंतर मग त्यांनी काय उचललाच नाही कामात असल्यामुळे. आणि मग त्यांचा अर्धा तासाने आमच्या मामांच्या म्हणजे सासऱ्यांच्या मोबाईलवर फोन केला की सकाळी फोन आला होता ग माझ्या मोबाईलवरून म्हणून, आणि आता लावला तर स्विच ऑफ लागतो आहे. तर मुलाने काय केलं होतं, मोबाईल बघितला बघितला त्यांनी आणि नंतर फ्लाईट मोडवर टाकला. फ्लाईट मोडवर असल्यामुळे काय मोबाईल लागत नव्हता, फोनच येत नव्हता, स्विच ऑफ सांगत होता. मग आमचे मिस्टरांनी मामांच्या मोबाईलवर फोन केला. मग मामा आले मगाशी सांगायला की दादाला फोन केला होता, त्याचा फोन आला होता, फोन लागत नाही म्हणून काळजी करायला लागला इथं. मग मी म्हणलं चालू आहे की मोबाईल, तर म्हणलं फोन लागत नाही, म्हणलं स्विच ऑफ लागतो आहे म्हणून सांगितलं त्यांनी. मग मी बघितला, आता बाहेरच सोप्या होता मोबाईल, बघितला तर मोबाईल चालू होता, लॉक वगैरे काढून बघितलं तर मोबाईल चालू होता. क्रेन खाली बुक करून बघितली तर फ्लाईट मोडवर टाकला होता, म्हणजे त्याच्याकडून चुकून बटन दबलं असेल. मग मी काढला फ्लाईट मोडवरनं मोबाईल आणि फोन लावला मिस्टरांना. तर ते फोन उचलला त्यांनी न म्हणलं फोन का केला होता, तर म्हणलं मग नरगेशने केला होता. त्याला काय म्हटलं की मोबाईल घरीच ठेवला आहे कुठंतरी कपाटात ही आणि सांगना ते मला, असं त्याला वाटलं. मग मग म्हणलं त्याला म्हणलं होतं मी पप्पांनी नेला आहे आज मोबाईल, अलाउड नाही तरी पण नेला त्यांनी, टाईम हे बघायला लागतो ना, कामाची सुट्टी जेवणाची सुट्टी, तर मग नेला. मग त्यांना म्हणलं नरगेशने केला होता की त्याला खरं वाटतं ना मी सांगितलेलं मोबाईल नेला आहे म्हणून पप्पांनी. मग ती म्हणलं बरं बरं. मग म्हणलं मोबाईल स्विच ऑफ का लागतो आहे, तर मग त्यांना म्हणलं नरगेशने मोबाईल फ्लाईट मोडवर टाकला होता. मग काढला मी परत आणि मग त्यांना फोन लावला, तर त्यांनी तसं सांगितलं मला. त्यांना काळजी लागली होती ना, म्हणजे मी आपल्या स्कूटीवर जानवर मुलीला सोडायलाही जाते ना, त्यांना ती गाडीची काळजी लागली.
त्यांना दुसरंच काहीतरी वाटलं, त्यामुळं त्यांनी मग मामाच्या मोबाईलवर केला फोन सकाळी. त्यांना बी खूप काळजी वाटली. म्हटलं त्या विषयावर छोटासा व्हिडिओ बनवावा. तर दीदी गेली सकाळी शाळेत, तिची 9 वाजता शाळा असते. तर आमच्या नरगे दादाची सकाळची शाळा असते 7:15 वाजता. त्याला उठवलं पण ती काय गेलाच नाही शाळेत. 7:15 ते 11:30 का काय अशी असते शनिवारची. तर आमच्या इकडचा काल शुक्रवारी बाजार होता, बाजार हे आणला काल शुक्रवार दिवस आमच्या बावड्या गावचा बाजार असतो. तो काय आमची चिंगू तिथं बसली या सोप्यावर झोपली तिथं. सोप्याशिवाय तिला झोपच लागत नाही. चपाती वगैरे खाल्ली त्यांनी आणि झोपली. दिवसभर झोपती सोप्यावरच, उठत नाही.